लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
शिरूर अनंतपाळ बाजारपेठ कडकडीत बंद. सरपंच संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ पाळण्यात आला बंद. बातमी आहे शिरूर अनंतपाळ येथून. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या केल्याचे फोटो समाज माध्यमातून व्हायरल झाल्यानंतर सबंध महाराष्ट्रभर संतापाची लाट पसरली असून या क्रूर आणि मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेच्या निषेधार्थ तसेच आरोपी वाल्मिक कराड आणि या हत्याकांडातील सर्व आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी शिरूर अनंतपाळ शहरातील महात्मा बसवेश्वर चौक येथे शिरूर अनंतपाळ वासियांच्या वतीने बाजारपेठ कडकडीत बंद करून मन सुन्न करणाऱ्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच या हत्याकांडातील सर्व आरोपींना मदत करणाऱ्यांना सह आरोपी करावे आणि वाल्मिक कराड सारख्या नराधमाला राजाश्रय देणारे माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते डॉक्टर अरविंद भातांब्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आवाळे, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सुतेज माने पाटील, शिवसेना उबाठा तालुका प्रमुख भागवत वंगे, मराठा आंदोलक बाळासाहेब पाटील, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अशोक कोरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष व्यंकट हांद्राळे, ॲडव्होकेट सुहास मादलापुरे, विनोद धुमाळे, दत्ता भोसले, विशाल गायकवाड, गुरुनाथ अचवले, विश्वनाथ हांद्राळे, व्यंकट कल्ले, अमोल पाटील, पिंटू पाटील, मारुती माने, संभाजी हातरगे, गोविंद श्रीमंगल, गणपत चाकुरे, चंद्रकांत हत्ते तसेच मोठ्या संख्येने शहरातील आणि तालुक्यातील नागरिक, व्यापारी उपस्थित होते. यावेळी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून नागरिकांच्या वतीने आदरांजली वाहण्यात आली. यावेळी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आज सुरानपाळमध्ये मसाजोग गावचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी क्रूर हत्या बीड जिल्ह्यातील वाल्मिक कराड व त्यांच्यासोबतच्या नराधमांनी केली, त्या निषेधार्थ सुरानपाळ शहर कडकडीत बंद पुकारून या घटनेचा आम्ही सर्व सुरानपाळ तालुकावासीय तीव्र निषेध करत आहोत. तसेच महाराष्ट्र सरकारकडे एक मागणीही करत आहोत, ज्या पद्धतीनं संतोषभाऊ देशमुख यांची हत्या केली गेली व जे हत्येतील हे गुन्हेगार आहेत त्यांनाही तितक्याच क्रूरपणे, म्हणजे ज्या ठिकाणी संतोषभाऊ देशमुख यांची हत्या झाली होती त्याच ठिकाणी या सर्व नराधमांना फाशी देण्यात यावी व हा खटला फक्त फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणून भागणार नाही, तर 90 दिवसाच्या आत त्यांना फासावर लटकवण्याचं एक उदाहरण सुद्धा महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी स्थापित करावं अशी आम्ही सर्व शिरूर अनंतपाळ तालुक्याच्या वसियाच्या वतीनं मागणी करतो. आणि या नराधमांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले, मग ते सत्तेतील आमदार असतील, मंत्री असतील किंवा सत्तेतील काही लोक असतील, त्यांनाही या प्रकरणामध्ये सहआरोपी करावं. फक्त काल धनंजय मुंडेंचा राजीनामा होऊन भागणार नाही. जे सुरेश धस साहेब म्हणत आहेत की सातपुडा बंगल्यावर ज्या पद्धतीनं खंडणीसाठी बैठक झाली याचीही चौकशी माननीय गृहमंत्र्यांनी करावी आणि संतोषभाऊ देशमुख यांच्या कुटुंबाला तत्काळ न्याय द्यावा अशी आम्ही सर्व महाविकास आघाडी शिरूर अनंतपाळ तालुकावासीय यांच्या वतीनं मागणी करतो.
रिपब्लिकन वार्तासाठी जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.